आज आपण शाळास्तर सखी सावित्री समिती रचना व कार्य पाहणार आहोत. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय दिनांक 10/3/2022 रोजी निघालेला आहे. आता या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी सुरुवातीला प्रास्ताविक दिलेला आहे. प्रास्ताविकामध्ये बालकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण व्हावे याकरिता संयुक्त राष्ट्रसंघाने सन 1989मध्ये बाल हक्कासंदर्भात बाल हक्क संहिता स्वीकारली असून त्याद्वारे सर्व बालकांना मूलभूत मानवी हक्क मिळविण्याचा अधिकार प्राप्त झाला आहे. जसे जीविताचा अधिकार, शारीरिक आणि बौद्धिक सुप्त गुणांचा विकास करण्याचा अधिकार, बालकांच्या विकासावर घातक परिणाम होईल अशा प्रभावापासून संरक्षणाचा अधिकार, तसेच कौटुंबिक, सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनात सहभागी होण्याचा अधिकार. बालकांचे हक्क हे विशेष मानवी हक्क आहेत, जे 18 वर्षाखालील सर्व मुलामुलींना लागू आहेत. जात, धर्म, वंश, लिंग, रंग, भाषा आणि संपत्ती इत्यादींचा विचार न करता सर्व बालकांना हक्क मिळवून देणे हे बालहक्क संहितेनुसार क्रमप्राप्त आहे. महाराष्ट्रात बालकांच्या हक्काचे संरक्षण, प्रचलन आणि रक्षण करण्यासाठी बालहक्क संरक्षण कायदा हा 2005 अन्वये जुलै 2007मध्ये महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाची स्थापन करण्यात आली आहे. तथापि बालहक्क आयोगाच्या स्थापनेपूर्वीपासून महात्मा फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर अनेक थोर समाजसुधारकांच्या पुरोगामी विचारांचा वारसा महाराष्ट्राला लाभला आहे. थोर समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाच्या अग्रणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात बालहक्काचे महत्त्व ओळखून मुलींच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तसेच बालविवाह, सती, केशवपण अशा अनेक अनिष्ट रूढी परंपरांविरुद्ध त्यांनी बंड पुकारले. बालहक्क संरक्षण कायद्यानुसार सर्वच बालकांच्या हिताचे, हक्काचे रक्षण करणे अभिप्रेत आहे. सद्यस्थितीत मुलींचे शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षिततेबाबत प्राधान्याने लक्ष केंद्रित करण्याची गरज जाणवत आहे. कोविड-19च्या पार्श्वभूमीवर मुलामुलींच्या शिक्षणावर दूरगामी परिणाम झालेले दिसत आहेत. पालकांच्या स्थलांतरामुळे शाळाबाह्य मुलामुलींचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. तसेच बालविवाहांचे वाढते प्रमाण चिंताजनक आहे. घर, शाळा आणि समाजात मुलामुलींना सुरक्षित व बालस्नेही वातावरण मिळावे, तसेच त्यांचे सामाजिक, भावनिक अध्ययन उत्तमरित्या व्हावे यासाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 125व्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने विविध स्तरावर समित्या गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या शासनाच्या विचाराने या ठिकाणी सखी सावित्री समिती आपणाला शाळा स्तरावर स्थापन करावयाची आहे. तर या सखी सावित्री समितीचे रचना व कार्य आपण समजावून घेऊया. आता आपणाला शाळा स्तरावर सखी सावित्री समिती स्थापन करताना या ठिकाणी त्याची रचना काय आहे आपण पाहूया. पहा, त्या समितीचे अध्यक्ष हे कोण असतील तर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे त्या समितीचे अध्यक्ष असतील. शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी हे सदस्य असतील. समुपदेशक हे सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी या पण सदस्य असतील. आपल्या अंगणवाडी सेविका या सदस्य असतील. पोलीस पाटील सदस्य असतील. ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी या पण सदस्य असतील. पालक महिला प्रतिनिधी सदस्य असतील. शाळेतील विद्यार्थी प्रतिनिधी यामध्ये 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी हे या समितीमध्ये सदस्य असतील आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असतील. पहा, आता ही झाली सखी सावित्री समितीची रचना. आता या सखी सावित्री समितीचे कार्य कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. शाळास्तर सखी सावित्री समितीची कार्ये. 1. आपल्या कार्यक्षेत्रातील 100% मुलामुलींची दिव्यांग विद्यार्थी पटनोंदणी व 100% उपस्थिती साध्य करण्यासाठी गावातील प्रत्येक घरी शिक्षकांनी, बालरक्षकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांची नाव नोंदणी करणे. 2. स्थलांतरित पालकांच्या व शाळेबाहेर असलेल्या सर्व मुलामुलींना सर्वेक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे. 3. विद्यार्थ्यांच्या भावनिक, शारीरिक व बौद्धिक विकासासाठी तसेच ताणतणाव मुक्तीसाठी मुलामुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे. सजग पालकत्वासाठी कार्यशाळा आयोजित करणे. 4. मुलामुलींच्या शिक्षणासाठी असणाऱ्या शासकीय योजनांची माहिती देऊन प्रभावी अंमलबजावणीसाठी कार्यवाही करणे. 5. मुलामुलींना करिअर संबंधी मार्गदर्शन करणे. कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबवणे. मुलींच्या स्वसंरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे.
6. मुलामुलींसोबत आरोग्यदायी सवयींसाठी संवाद साधणे आणि निरोगी जीवनासाठी स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य शिबिर, समुपदेशन यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करणे. 7. आपल्या कार्यक्षेत्रातील बालविवाह रोखून बालविवाहाचे होणारे दुष्परिणाम व बालविवाहाविषयी विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये जनजागृती करणे व मुलींचे शिक्षण सुरू राहण्यासाठी प्रयत्न करणे. 8. व्यावसायिक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून सामाजिक, भौगोलिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल व वंचित घटकातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे. 9. विविध कारणांमुळे मुलामुलींचा होणारा अध्ययन ऱ्हास कमी करण्यासाठी उपाययोजना करणे. 10. शाळेत समतामूलक वातावरण राहील यासाठी लिंगभेदविरहित व समावेशक उपक्रम राबवणे. विद्यार्थी विद्यार्थिनी कोणत्याही अत्याचाराला बळी पडणार नाहीत अशी निकोप वातावरण निर्मिती करणे. अपवादात्मक परिस्थितीत असे घडल्यास तक्रार दाखल करण्याबाबत लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण कायदा पोस्को अंतर्गत असलेल्या ई बॉक्स या राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाने तयार केलेल्या सुविधेबाबतची माहिती तसेच महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाने तयार केलेल्या चिराग या ॲपची माहिती व चाइल्डलाईन हेल्प नंबर बाबत सूचना फलक शाळेत लावले जातील याची खात्री करणे. 11. समितीच्या महिन्यातून एक वेळा, आवश्यकता भासल्यास अधिक वेळा बैठका आयोजित कराव्यात. सदर बैठका शाळेत घेण्यात याव्यात, जेणेकरून मुलामुलींचे प्रतिनिधी उपस्थित राहू शकतील. शाळास्तर समिती बैठकीचा अहवाल प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत केंद्रस्तर समितीसमोर सादर करावा. केंद्रातील कोणत्याही स्तरावर मुलींच्या शिक्षणाबाबत व इतर समस्याबाबत निर्माण झालेल्या अडचणी केंद्रस्तर समितीमध्ये समजू शकतील व त्यावर तातडीने निर्णय घेणे शक्य होईल. सदर समित्यांचे फलक शाळेच्या कार्यालयाच्या दर्शनी भागावर लावावेत. ही अशा पद्धतीने सखी सावित्री समितीची रचना व सखी सावित्री समितीने कोणती कार्ये करावीत याची माहिती, याचा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. ही झाली शाळास्तर सखी सावित्री समितीची रचना व कार्य. आता केंद्रस्तर सखी सावित्री समितीची रचना पहा. यामध्ये या समितीचे अध्यक्ष हे आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख राहतील. केंद्रातील महिला शिक्षक प्रतिनिधी सदस्य असतील. समुपदेशक हे सदस्य, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी या सदस्य असतील. अंगणवाडी पर्यवेक्षिका सदस्य, विधिज्ञ हे सदस्य असतील. बालरक्षक महिला प्रतिनिधी व केंद्रातील कोणत्याही एका शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी हे सदस्य असेल. नजीकच्या पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस प्रतिनिधी सदस्य असतील. केंद्र शाळेचे मुख्याध्यापक हे या समितीचे सदस्य सचिव असतील.
अशा पद्धतीने आपण शाळास्तर व केंद्रस्तर सखी सावित्री समितीची रचना व कार्य या ठिकाणी पाहिलेले आहेत. धन्यवाद.